हाय गाईस, आज मी ब्लॉग बनवत आहे आणि आज माझा व्हिडिओ येणार आहे, तुम्ही बघू शकता. आज मी बाहेर चाललेली आहे आणि ते पण कुठे चालले ते पण तुम्हाला दाखवेन मी कुठे चालले ते. तर मी खूप दिवस झाले मी मच्छी खाल्ली नव्हते, तर मी मालाड स्टेशनला चाललेली आहे. आमच्या इथे मालाडला खूप मोठा बाजार भरतो, त्यामुळे तिथे तुम्ही बघू शकता आणि मी खरेदी करू शकते आणि काय घेणार आहे ते पण तुम्ही बघू शकता. आणि मी बघा निघाली आहे. तर आमचा चिकूची काय चालू आहे. चिकू मी जाते बाहेर हा, बाबू दीदी जवळ बसायचं, तुला खाऊ घेऊन येणार आहे मी. हम्म, बघा चिकू आमचा मला बाय करतोय. चला बघा, चल चला मी प्रवास करत आहे, गाडी करत आहे, तुम्हाला दाखवते जसं जसं मला होईल तसं. बाय. सॉरी सॉरी बाय नाही बोलायला पाहिजे मी, माझा ब्लॉग चालू आहे तर मी पूर्ण दाखवल्याशिवाय बाय नाही बोलू शकत. हाय गाईज, तुम्ही बघू शकता. तर आम्ही ज्या प्रवासाला चाललेलो आहे ते तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघू शकता, हे आमची पायवाट आहे. आम्हाला बसमध्ये बसायचंय, तर आम्ही दोघे चाललोय. हाय करा.
इथे मी पापलेट घेत होती. ती बाई जास्त महाग सांगत होती. बघा, मी हातात घेऊन बघितलेला आहे कसा आहे तो. मला खूप आवडलेला, पण ही बाई जास्तच काही महाग सांगत होती म्हणून मी पुढे गेली, विचारपूस करत होती तिच्यासोबत. तर बघत होती मी तिच्याकडचा भाव किती आहे किती नाही तो. तर माझं विचारायचं काम चालू आहे. तर ती बाई जास्तच काय भाव सांगत होती म्हणून मी पुढे गेली.
चालू आहे.